तर गुड मॉर्निंग भावांनो, आम्ही सकाळ सकाळी रील दिसला आम्हाला reels Star जे जे भाऊंचा, तर आम्ही आत्ताच बघतोय.
काही नाश्ता केला तरी बिल तूच भरणार आहे.
हा ठीक आहे, चला. तर आम्ही जे जे भाऊंना भेटायला चाललोय. त्यांचा आज अं, नाश्ता सेंटर त्यांनी टाकलाय, तिथं भेट द्यायला चाललोय आम्ही. चला मग भेटू.
I'm still in love. Little harder. I'm still in love.
आता आपण आलेलो आहे जे जे भाऊंच्या इथे. तर आपण जे जे भाऊंच्या इथे आलेलो आहे, तर बघू शकता जे जे भाऊंचा नवीन स्टॉल. गर्दी कायमच असते हो. एकदम ताजे ताजे पोहे बनतात.
युट्यूब वाले का काय?
हा, युट्यूब.
युट्यूब वाले का? बरं, एवढा लॉट झाला की करा मग. अं, दुसरीकडे या मग.
कसे आहेत मयूर? एक नंबर पोहे. शुभम कसे? एक नंबर ना, शेवट आहेत शेवट. हा. तर भावांनो, आम्ही रील बघून आलतो जे जे भाऊंना भेट भेट द्यायला. त्यांनी नवीन स्टॉल टाकलाय. तर जे भाऊ, पोहे एक नंबर आहेत बरं का.
धन्यवाद, धन्यवाद.
एक नंबर क्वालिटी आहे, काही विषय नाही, टॉपचा विषय.
काय नाव आहे YouTube channel?
Bachelor boys म्हणून युट्यूबचं चॅनल आहे.
बर बर. तर मित्रांनो, यांचं Bachelor's boys म्हणून जे चॅनल आहे, त्याच्यावर बॅचलर लोकांच्या काम कामाला येणाऱ्या गोष्टी यांनी दाखवत असतात. त्याच्यामुळे ह्यांचं बी चॅनल बघा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि होईल तितकं बॅचलर लोकांना सपोर्ट करा मित्रांनो. कारण कसं असतंय, बॅचलर यशस्वी झाले तरच कुठं समाजात आज बॅचलरला चांगलं भेटणार बघणार आहेत एका नजरेनं. आज तुम्ही बघा, जरी फ्लॅट बघायला जरी गेलो, बॅचलर राव म्हणले की लगेच नका म्हणते, तर लय अवघड आहे. त्याच्यामुळे बॅचलर यशस्वी झाले की आपल्याला फ्लॅट तर निदान भेटेल, मग आपण पुढे विकास करायचं बघूया. त्यावर ह्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद. आणि तुम्हाला पण अं, झणझणीत पोह्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर स्वारगेट कडून कात्रजकडे जाताना सिटी प्राईड थिएटरच्या एक्झिट गेटला सातारा रोडला आपलं reels Star Tea and Snack Centre म्हणून आहे, ते एकदा इथे नक्की भेट द्या. धन्यवाद.
चालेल, thank you.